तर आज आपण पाहणार आहोत की हाताने काच कसे बनवायचे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला समजेल किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं पद्धतशीर सांगितलेलं आहे, अगदी समजावेल असं. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझ्या टीचिंग प्लस ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी सोप्या पद्धतीने हुक आणि हुक लावण्यासाठी जे आपले काच असतात ना, तर ते बऱ्याच जणांना मशीनवर करता येत नाहीत, तर त्यांच्यासाठी हाताने काच कसे बनवायचे तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल. तर मी इथं अगोदर हुक बसवून घेणार आहे. तर हुकसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बसवले तर एकदम छान असे फिट्ट बसतात आणि अजिबात लूज पडत नाहीत किंवा मग निघत नाहीत. तर त्या करताना मी अगोदर इथे मशीनच्या सुईचा वापर केला आहे. त्याने असे हॉल पाडून घेतलेले आहेत आणि त्या हॉलमध्ये आपल्याला जे आपला हे आहे ना हुक ते लावून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे. आणि एकदम परफेक्टली असा हुक बसला की आपल्याला दोऱ्याने आडेसुद्धा मारायची जास्त गरज लागणार नाही. 2-3 आडे मारले की एकदम खूप फिट्ट असा हुक बसतो आणि खूप लवकर असं बनतं. या पद्धतीने बनवले तर खूप छान इझी बनतात आणि काचंसुद्धा खूप छान पद्धतीने बनतात आणि एकदम फिट असे बसतात. तर मशीनवर जर तुम्हाला बनत नसतील किंवा मग तुम्हाला जास्त वेळ लागत असेल तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने हातावर बनवू शकता. आणि जर तुम्हाला मशीनवर सुद्धा सोप्या पद्धतीने कसे बनवायचे तर त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करेल. आता बघू शकता तुम्ही इथं मी अगदी सोप्या पद्धतीने सांगते बरं का तुम्हाला. माझ्या चॅनलवर जितक्या सोप्या पद्धतीने सांगितलं जातं तसं तुम्हाला कुठेच सांगितलं जाणार नाही. तर आता मी ते दुसरा हुकसुद्धा बसवून घेतला आहे. तर मी तुम्हाला अशाच पद्धतीने सर्व हुक बसवून घेतलेले आहेत. तर आता तुम्हाला त्याला स्टिच करायचं कसं ते दाखवणार आहे. तर चला मी अगोदर हुक बसवून घेतले, आता आपण त्याला शिलाई मारूया. आणि हुकसुद्धा मशीनवर बसवता येतात बरं का, तुम्हाला जर माहीत नसतील तर मी त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही ते नक्कीच विजिट करा. आणि बघू शकता आता इथे मी हाताने हुक बसवून घेत आहे. तर मी तुम्हाला आज इथे हाताने दाखवत आहे. ज्यांना कोणाला मशीनवर जमत नाहीत त्यांनी हाताने बसवा आणि ज्यांना जमतात त्यांनी मशीनवर बसवा. दोनसुद्धा खूप इझिली आहे आणि पटकनसुद्धा होतं, पण मशीनवरचे सुद्धा पटकन होतात आणि हे सुद्धा पटकन होतात. अगदी फिट्ट असे छान बसतात. अशा प्रकारे इथं आता मी हे करून घेत आहे स्टिच करून. वरच्या साईडनं सुद्धा स्टिच करायचं आहे छान प्रकारे, म्हणजे आपले हुक अजिबात निघणार वगैरे नाही. तर अशा प्रकारे बसवल्याच्या नंतर खूप छान फायदा होता आणि खूप छान पटकनसुद्धा होतात. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही एक वेळेस ट्राय करा आणि डायरेक्ट तशी हुक बसवण्यापेक्षा तशा बसवल्याच्या नंतर तुम्हाला खूप जास्त त्याला फिट्ट असे आडे मारावेसे लागतात, पण अजिबात तशी इथे काहीच करायची गरज लागणार नाही तुम्हाला. अगदी तुम्ही सोप्या पद्धतीने इथे हुक बसवून तयार करू शकतात. तर बघू शकता आता इथे माझं पहिलं हुक तर रेडी झालेलं आहे. मी दुसरंसुद्धा हुक आता स्टिच करून घेते आणि मग नंतर बाकीचेसुद्धा करून घेणार आहे. तरी तुम्हाला इथे शॉर्टकटमध्ये मी दाखवणार आहे. तर बघू शकता आता इथे दुसरं हुक बसवून घेत आहे. तर आणि काचकू सध्या कसे करायचे तर त्याचंसुद्धा मी दाखवणार आहे पुढं. तर बऱ्याच जणांना फिनिशिंगचा व्हिडिओ पाहिजे होता, फिनिशिंग कशी ब्लाऊजला द्यायची काय द्यायची, तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड होणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि लाईक करायचं आहे व्हिडिओला आणि छान कमेंट करायचे आहे किंवा मग माझं काय चुकतं आहे ते सुद्धा सांगा. तर आता इथे मी मार्किंग करून घेतलेले आहे अगोदर आणि आता मी दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला इथे काच करायला घ्यायचे आहे. तर खालती मी वरतून अशा प्रकारे दोरा काढून घेतला आणि आता त्याला आपल्याला गुंफायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने गुंफून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असे हुक बसले जातील. आणि खरंच ही सोपी पद्धत आहे बरं का, म्हणजे अजिबात झंझट वगैरे काहीही लागणार नाही, इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकणार आहे. तर बघू शकता आता इथे मी अशा प्रकारे गुंफून घेत आहे आणि खूप इझिली आपले हुक आणि काच बनवून तयार आहेत. तसे बनवण्यापैकी तुम्ही असे सुद्धा बनवू शकता आणि तसे सुद्धा बनवू शकता, काहीही अडचण नाही त्यात आणि यात काहीसुद्धा फरक होणार नाही. एकदम छान बसले जाणार, आपला वेळसुद्धा वाचतो. अशा प्रकारे बसवल्याच्या नंतर मशीनवर तरी आपल्याला जास्त काळजी घेतली जाते किंवा मग तुम्हाला जास्त जमत नसेल तर आपलं खालीवरी होतो. तर तुम्ही अशा प्रकारे बसवल्याच्या नंतर अगदी इझिली तुम्हाला जमून जाते, कोणाची मदत किंवा कुठेही शिकायला जायची गरज लागणार नाही, अगदी सोप्या पद्धतीने बसवून होणार आहे. तर आता मी ते दुसरीसुद्धा साईडला बसवून घेत आहे आणि अशा प्रकारे सर्व काही हुक चे जे काच आहेत ते करून घेणार आहे. तर आता आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ रोज येत राहणार आहेत, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि मला सपोर्टसुद्धा करा, कारण की मला कसं समजेल की तुम्ही मला छान तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात म्हणून ते मी अपलोड करावा किंवा मी व्हिडिओ बनवावा. तर तुमच्यासाठीच व्हिडिओ बनवत असते, तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलवर व्हिजिट करा. सर्व प्रकारचे तुम्हाला इथे माझ्या चॅनलवर व्हिडिओ भेटून जातील. तर चला मग आता नेक्स्ट व्हिडिओ कशाचा हवा आहे ते सुद्धा नक्कीच सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. तर thank you for watching, bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.